देवळालीतील तोपची एकात्मिक फायर पॉवरचे व्यायामाचं यशस्वी आयोजन. देवळाली स्कूल ऑफ आर्टिलरी देवळाली आयोजित करण्यात आलेल्या वार्षिक फायर पॉवर प्रदर्शन आणि प्रशिक्षण सराव तोपची व्यायामाचं यशस्वी आयोजन करण्यात आले होते. देवळाली फील्ड फायरिंग रेंजवर या भव्य सरावाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचं नेतृत्व आणि मार्गदर्शन लेफ्टनंट जनरल नवनीत सिंग सरना, कमांडंट, स्कूल ऑफ आर्टिलरी यांनी केले. सरावास डिफेन्स सर्व्हिसेस स्टाफ कॉलेज वेलिंग्टनचे विद्यार्थी अधिकारी, डिफेन्स सर्व्हिसेस टेक्निकल स्टाफ कोर्सचे विद्यार्थी, नेपाळ आर्मी स्टाफ कोर्सचे विद्यार्थी, प्रशिक्षण अकादमीतील कॅडेट्स तसेच वरिष्ठ मान्यवर, भारतीय लष्कराचे अधिकारी आणि नागरी प्रशासनाचे प्रतिनिधी उपस्थित होते. या सरावात तोफखाना, मोटार्स, रॉकेट, पॅराड्रॉपर्स आणि विमान वाहतूक यंत्रणेचा समावेश असल्याने अत्याधुनिक उपकरणांचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. के नाईन वज्र ऑटोमॅटिक गन सिस्टीम, एकशे पंचावन्न मिमी M seven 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 U L H, एकशे पंचावन्न एम एम धनुष्य, एकशे पंचावन्न एम एम बोफर्स तसेच पिनाका आणि स्मर्च रॉकेट सिस्टीम यासारख्या अत्याधुनिक स्वदेशी आणि आयात केलेल्या उपकरणांनी या सरावाचे वैशिष्ट्य वाढवले. या कार्यक्रमात स्वार्म ड्रोन्स, लोटरिंग म्युनिशन आणि प्रगत ड्रोन तंत्रज्ञानाचा देखील यशस्वी वापर दाखवण्यात आला. यामुळे ऑपरेशनल क्षमताची ताकद सिद्ध झाली आहे. तोपची हा व्यायाम भारतीय लष्कराच्या ऑपरेशन सज्जतेसाठी वचनबद्धतेचे प्रतीक आहे. हा उपक्रम आत्मनिर्भर भारत व्हिजन अंतर्गत स्वदेशी संरक्षण उपकरणाच्या क्षमतेला चालना देतो आणि तोफखान्याच्या प्रगतीसाठी लक्षणीय योगदान देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.